नमस्कार, मी Sonal Tambe, global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
नमस्कार, आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. शहर आणि ग्रामीण परिसरात यावर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने प्रचंड असा जल्लोष पाहायला मिळत असून कल्याण ग्रामीण भागातील पलावा येथील उद्योगपती गोपीनाथ खरबे तसेच ओम बिल्डर समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रभाकर खरबे तसेच लोढाहेवन येथील सामाजिक कार्यकर्ते हेमंत राठोड, राहुल चित्ते व निळजे गावातील विजय रमेश पाटील यांच्या निवासस्थानी श्री गणेश विराजमान आहेत. यावेळी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज टीमने त्यांच्या निवासस्थानी उपस्थित राहून बाप्पाचे दर्शन घेतले. याप्रसंगी आज देसाई गावातील समाजसेवक भालचंद्र म्हात्रे आणि लोढाहेवन पलावा शहरातील तरुण समाजसेवक शामराव यादव यांनी सुद्धा बाप्पाचे दर्शन घेतले. Bureau report, global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. धन्यवाद.
खरबे कुटुंबियांना या गणेश चतुर्थीच्या सर्व हार्दिक शुभेच्छा. खरबे कुटुंबियांना सुख, शांती, समाधानी आणि अतिशय निरोगी आयुष्य जावो हे मंगलकामना करून गणपतीच्या चरणी आम्ही शुभेच्छा देतो. तसेच आम्हाला आमंत्रण केल्याबद्दल आम्ही आम्ही खूप खुश आहोत आणि गणपतीचं आम्हाला दर्शन झालं त्यासाठी खरबे फॅमिलीनी पण आम्हाला आशीर्वाद दिले, त्या बाबतीत धन्यवाद. आणि इथून पुढेही त्यांना निरोगी आयुष्य जावो, तसेच सुख, समाधी आणि शांती या घरामध्ये नांदो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्व पलाववासी तसेच लोढावासी, डोंबिवलीवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही हे हेमंत राठोड यांच्या घरी गणपतीचे दर्शन घेण्यासाठी पूर्ण लोढावासियांतर्फे आलो आहोत. तरी या गणेश उत्सवामध्ये सर्वांना सुख, समृद्धी, शांती आणि सद्बुद्धी देवो, तसेच त्यांच्या धंद्यामध्ये सर्वांना यश संपादन करो अशा ईश्वरचरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो. आणि हेमंत रा राठोड यांचे मनापूर्वक आम्ही अभिनंदन करतो की त्यांना आम्ही त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं म्हणून त्यांची घर ही शांतीने आणि सुख समृद्धीने भरावी अशी गणेशचरणी प्रार्थना करतो.